Balochistan के बलोचों ने दबोच लिया है पाकिस्तान को. आइए बात करते हैं एक इंटरनेशनल इशू पे, जिस पे पूरी दुनिया में एक ही चर्चा में है, आखिर बलुचिस्तान कहाँ है? बलुचिस्तानमध्ये आजही जिवंत आहे मराठी अस्मिता. दोनशे पंचावन्न वर्षापूर्वी एक लढाई झालेली होती आणि इतिहासामध्ये ती लढाई पानिपतची लढाई म्हणून ओळखली जाते. मराठ्यांच्या इतिहासाची शौर्यगाथा, या शौर्यगाथेच्या अस्मितेचं प्रतीक म्हणजेच मराठे. चौदा जानेवारी सतराशे एकसष्ट मध्ये मराठ्यांच्या इतिहासाची शौर्यगाथा पानिपतामध्ये गाजली होती. त्याच मराठ्यांचे वंशज आजही या बलुचिस्तानमध्ये आहेत, बलूच पाकिस्तानी नागरिक म्हणून. या नागरिकांवरती, बलुचिस्तानमधल्या सर्वसामान्य जनतेवरती पाकिस्तान करतोय गेल्या कित्येक वर्षापासून अनन्वित अत्याचार आणि त्याच अनन्वित अत्याचाराच्या विरोधात पेटून उठलेली आहे बलुची जनता, अर्थातच पूर्वाश्रमीचे मराठे. या मराठ्यांची अस्मिता आजही आहे महाराष्ट्रातल्या छत्रपती शिवरायांशी जुळलेली. होय, तेच छत्रपतींचं स्वराज्य, तेच छत्रपतींची शुभमुद्रा, ज्या शुभमुद्रेवरती लिहिलेला आहे प्रतीपचंद्र लेखेव वर्धिष्णुर विश्ववंदिता शहासू सुनय शुभशेषा मुद्रा भद्राई राजते. त्या राजाचे वंशज मराठ्यांचा इतिहास, महाराष्ट्राची अस्मिता बलुचिस्तानमध्ये दबोचली जात आहे. त्याच बलुचिस्तान प्रांताचं आज आंतरराष्ट्रीय पातळीवरती असलेलं धगधगतं वास्तव तुमच्यासमोर मांडतोय. आपण पाहूयात बलुचिस्तानचा इतिहास. अहमद शाह अब्दालीने पानिपतच्या युद्धामध्ये मराठ्यांवरती केलेले अनन्वित अत्याचार आणि या पानिपतच्या युद्धामध्ये असलेली मराठ्यांची शौर्यगाथा. मराठे शेवटच्या क्षणापर्यंत, अगदी रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत या अहमद शाह अब्दाली सोबत शर्थीने लढले, परंतु मराठ्यांचंच रक्त, मराठ्यांच्याच तलवारीला मराठ्यांसोबत झालेला विश्वासघात आणि या विश्वासघाताने आपण हरलेली पानिपताची लढाई. या पानिपताच्या लढाईमध्ये बहुसंख्य मराठ्यांनी आपली शौर्यगाथा गाजवली, परंतु या अहमद शाह अब्दालीच्या बहु अहमद शाह अब्दालीच्या असलेल्या सैन्यासमोर शेवटी मराठ्यांना पराभव स्वीकारावा लागलेला आहे आणि अहमद शाह अब्दाली पाकिस्तानाला घेऊन गेलेला मराठा सैनिकांचे वंशज आजही पाकिस्तानच्या या बलुचिस्तान या प्रांतामध्ये आहेत, त्यांना बलूच नागरिक म्हणून ओळखलं जातं. आजही तिथल्या या बलुचिस्तानमधील नागरिकांना आपण मराठी असलेला, आपण महाराष्ट्रीयन असल्याचा, आपण मराठा असल्याचा अभिमान आहे आणि त्यांच्या या अभिमानाची शौर्यगाथा आज आपण पाहतोय. क्वेटा ते महाराष्ट्र हे जवळपास पंचवीसशे किलोमीटरचं अंतर. महाराष्ट्रामधल्या या मराठ्यांना पानिपतातून अहमद शाह अब्दाली घेऊन गेला होता पाकिस्तानच्या दिशेनं आणि तेच मराठे आज पाकिस्तानमधल्या या बलुचिस्तान प्रांतामध्ये आहेत.
सुमारे दोनशे पंचावन्न वर्षापूर्वीचा हा इतिहास आहे. पानिपतच्या युद्धात वेडात वीर दौडले मराठे सात, मराठ्यांचा झालेला पराभव आणि त्या पराभवातून युद्ध कैदी म्हणून या अहमद शाह अब्दालीने सुमारे पंचवीस हजार मराठे पाकिस्तानला घेऊन गेला होता आणि या बंदी असलेल्या सैनिकांना आपण युद्ध कैदी म्हणून हा अहमद शाह अब्दाली बलुचिस्तानच्या दिशेने घेऊन गेलेला होता. त्यातील अफगाणिस्तानकडे नेत असताना या बलुचिस्तानच्या मीर नासिर खान नुरीने अब्दालीकडून हे बंदी मागवून घेतले आणि त्यांच्या विभागणी बुगटी या जमातीत केलेली आहे. अफगाणिस्तानमधल्या म्हणजेच या बलुचिस्तान प्रांतामध्ये असलेला जो अफगाणिस्तानला लागून आहे या प्रांतामध्ये असलेल्या मूळ मराठ्यांना आज बुगटी मराठे म्हणून लढवले जातात व ओळखले जातात. या मराठ्यांची अस्मिता आजही महाराष्ट्रीय माणसासोबत मराठी मातीशी जुळलेली आहे. या मराठा युद्धबंद्यापैकी काही जणांना गुलामी पत्करावी लागली, काही जण शेतीकडे वळले. हे मराठे आणि मराठे सैनिक म्हणजेच पूर्वाश्रमीचे महाराष्ट्रातील शेतकरी आहेत. या शेतकऱ्यांना शेतीचं ज्ञान होतं. हे युद्धकैदी असलेले मराठे बलुचिस्तान प्रांतामध्ये युद्धकैदी म्हणून ठेवण्यात आले. इथल्या मराठ्यांनी तिथं गेल्यानंतरही आपली शेतीची कला विकसित केली आणि आज तिथं ते मराठे शेती करतायत. तर काही उरलेले पुन्हा सैनिक बनले आणि एकोणीसशे चौवेचाळीस मध्ये नवाब अकबर खान बुगटी नवाब अकबर खान बुगटी यांनी अनेक बुगटी मराठ्यांना गुलामीतून मुक्त केले आणि त्यांना स्वातंत्र्य दिलं. म्हणून या बुगटी मराठ्यांचा स्वातंत्र्यदाता म्हणून या प्रांतामध्ये नवाब अकबर खान बुगटी यांना ओळखलं जातं. आता पुढचा महत्त्वाचा गोष्ट म्हणजे हा जो बलुचिस्तान प्रांत आहे, हा बलुचिस्तान प्रांत आज आंतरराष्ट्रीय पातळीवरती चर्चेत आलेला आहे. त्याचं कारण म्हणजे या मराठ्यांची अस्मिता आजही महाराष्ट्राची जुळलेली आहे. इतके अनन्वित अत्याचार पाकिस्तानी सैनिकांकडनं त्यांच्यावरती केले जातात आणि तेच आज या आपल्या अत्याचाराविरुद्ध पेटून उठलेले आहेत. पाकिस्तान दुसरीकडे भारताच्या सीमेमध्ये येऊन भारतीय माणसांना दिवाळीतले फटाके उडवावेत, अगदी त्याच पद्धतीनं कच्चा बच्चा कसाब सारख्या दहशतवाद्यांना आर डी एक्स अंगावरती बांधून इथं पाक भारतामध्ये बॉम्बस्फोट घडवून आणतो. जे पेरतो तेच उगवतं. पाकिस्तानच्या पोटामध्ये आज तेच उगवत आहे. मराठ्यांनी आपली शौर्यगाथा पुन्हा त्या शौर्यगाथेची पानं उघडलेली आहेत आणि स्वतःच्या अस्मितेसाठी हे बुगटी मराठी पाकिस्तानच्या विरोधात लढतायत. कधी ट्रेन हायजॅक केली जाते तर कधी इथले हे बुगटी मराठे the great Maratha असल्याचं अभिमानानं सांगतात आणि पाकिस्तानला त्यांच्याच भूमीमध्ये पिचून हे बुगटी मराठे आता लढताना दिसत आहेत. कधी ट्रेन हायजॅक करून तर कधी या सैनिकांवरती, पाकिस्तानी सैनिकांवरती बॉम्बस्फोट करून.
संस्कृती, भाषा बदलली, पण अभिमान मात्र तोच आहे. होय, महाराष्ट्रीयन असल्याचा, मराठा असल्याचा. मराठा मुळातच लढत असतो. नाना पाटेकरच्या पिक्चर मधला एक डायलॉग आहे, ते बुगटी मराठे अभि अभिमानाने हा डायलॉग घेतात, मराठा या तो मारता है या फिर मरता है. एका एका डायलॉगवरती चित्रपटामध्ये सिट्टी वाजवणारे बुगटी मराठे म्हणजेच आपल्या स्वातंत्र्याचा लढा लढणारे हेच आहेत बुगटी, जे जरी आज पाकिस्तानमध्ये त्यांनी मुस्लिम धर्म स्वीकारला असला तरी त्यांच्यामध्ये असलेली मराठी अस्मिता, मराठी संस्कृती मात्र आजही आहे. आणि आराध्य दैवत म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा त्यांच्या मनामध्ये असलेला फोटो आजही ते हेच बलोची लोक बलोची भाषा जरी बोलत असले तरी मराठ्यांची असलेली अस्मिता the great मालिका, मग ग्रेट मराठा ही मालिका डाउनलोड करून पाहतात. एवढंच नाही तर आपली मूळ संस्कृतीही जपतात. बुगटी मराठ्यांची खरी ओळख काय? बुगटी मराठ्यांमध्ये कलपर, नोथानी, शांबाणी अशा शाखा आहेत. दुर्ग दुर्ग मराठा आणि साऊ मराठा यांचा इथं विशेष सन्मान आहे. सुई शहरात तर मराठा लोकांची राजकीय सत्ता टिकून आहे. चौदा पैकी पाच नगरसेवक या बलुचिस्तानमध्ये मराठा आहेत. उपर उपनगराध्यक्ष आणि विरोधी पक्षनेता हाही बलुचिस्तानमध्ये मराठा आहे, तो मूळचे महाराष्ट्रीयन आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये लढणाऱ्या अठरा पगड जातीचा समूह म्हणजे मराठा. त्या मुठभर मा-, मावळ्यांच्या बळावरती छत्रपतींनी अटकपासून कटकपर्यंत एक देखणं स्वराज्य निर्माण केलं होतं आणि त्या स्वराज्यामध्ये असलेली सर्वसामान्य जनता म्हणजेच मराठा. या मराठ्यांवरती पाकिस्तानमध्ये केला जातोय अन्याय, होय त्याच बलुचिस्तान प्रांतामध्ये. आणि याच बलुचिस्तानमधनं आता मराठे पेटून उठलेले आहेत. ते कुठले दहशतवादी नाहीत, तर ते आपल्या हक्काची भाषा बोलतायत, ते आपल्या स्वातंत्र्याची भाषा बोलतायत. आ-, आणि पाकिस्तानकडनं केल्या जाणाऱ्या त्यांच्या अनन्वित अत्याचारातनं स्वतःची मुक्तता त्यांना करून घ्यायची, त्यांना हवी आहे स्वतःच्या हक्काची भूमी. या बलूच मराठ्यांना हवाय पाकिस्तानच्या साखळदंडातून मुक्त श्वास, आणि त्याकरताच हे हातामध्ये शस्त्र घेऊन लढतायत. बलुची मराठ्यांच्या स्त्रिया हातामध्ये शस्त्र घेऊन पाकिस्तानच्या विरोधामध्ये लढतायत, तर काही नारे देतायत. जमेल त्या मार्गाने, जमेल त्या पद्धतीने आपल्या स्वातंत्र्याची नवी शौर्यगाथा या बलुचिस्तानमध्ये लिहितायत मराठे, बलूच मराठे. या मराठ्यांना अभिमानाने ते म्हणतायत, होय मैं मराठा हूं, मराठा मरता है या मारता है. मराठ्यांची ही शौर्यगाथा दोनशे पंचावन्न वर्षापूर्वी त्या मराठ्यांना गुलाम म्हणून या बलुचिस्तानमध्ये मुक्त श्वास घेण्यावरती बंधन आणली होती, ती बंधमुक्त होऊ पाहतायत. आणि हा पाकिस्तानच्या नकाशामध्ये असलेला मराठ्यांच्या अस्मितेचा प्रांत म्हणजे बलुचिस्तान. हा पाकिस्तानमध्ये असलेला बलुचिस्तान सर्वात मोठा प्रांत. आणि विशेष म्हणजे बलुचिस्तानचं वैशिष्ट्य असं, पाकिस्तानला लागणारे सत्तर टक्के फळं ही फक्त बलुचिस्तानमधून तयार उत्पन्न होतात. बलुचिस्तान हा असा प्रांत आहे ज्या प्रांतामध्ये खनिज संपत्ती, तांब्याच्या खाणी आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये विपुल खनिज संपत्ती असलेला हा प्रांत. आणि या प्रांतावरती डोळा आहे चीन या देशाचा. म्हणून चीन आंतरराष्ट्रीय पातळीवरती मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक करते इथल्या बलुचिस्तान या प्रांतामध्ये. आणि मूळच्या बलुचिस्तान इथल्या लोकांवरती पाकिस्तान आणि चीन संगनमताने अत्याचार करते, परंतु बलुची लोकांना आता या पाकिस्तानच्या अनन्वित अत्याचारातून हवी आहे स्वतःची सुटका. म्हणून मूळचे असणारे हे मराठे, ज्यांच्या लढण्याचा इतिहास आहे, हे लढणारे मराठे आता रडत नाहीत पाकिस्तानच्या अत्याचाराविरुद्ध, तर पेटून उठतात आणि लढतात पाकिस्तानच्या विरोधामध्ये. का तर आता त्यांना हवाय स्वतःचा देश, स्वतःची स्वतंत्र भूमी. आणि या स्वतंत्र भूमीचा आणि स्वतःचा देशाच्या अस्मितेचा झेंडा आहे तो म्हणजे मराठा साम्राज्याचा मूळ झेंडा. आणि म्हणूनच त्यांना पाकिस्तानच्या या गुलामगिरीतून हवी आहे मुक्तता. या बलुचिस्तान प्रांताचं जर आपण जिओग्राफिकल लोकेशन पाहिलं तर हे जिओग्राफिकल लोकेशन या बाजूला अफगाणिस्तान आहे, या बाजूला आहे अफगाणिस्तान, इकडे आहे इराण आणि या बाजूला आहे भारत. म्हणून आंतरराष्ट्रीय पातळीवरती पाहिल्यानंतर अफगाणिस्तान, इराण यांच्या लागलेल्या सीमा, या सीमावर्ती भागांमध्ये बलुचिस्तान हे एक आपली वेगळी संस्कृती टिकून आहे आणि या संस्कृतीला नष्ट करण्याचं काम पाकिस्तानी लष्कराकडनं केलं जात आहे. आपल्या संस्कृतीवरती, ओळखीवरती असलेला पाकिस्तान सैनिकाचा घाला आणि पाकिस्तान सैनिकाकडनं या बलुची अस्मितेला नामशेष करण्याचा करण्यात येत असलेला प्रयत्न, याच्या विरुद्ध आता ही बलुची जनता आवाज उठवत आहे, कारण बलुची जनतेला हवाय स्वतःचं स्वातंत्र्य. भारत या देशासोबत बलुची लोक आजही आपले सांस्कृतिक संबंध टिकवून आहेत. भारताबद्दल बलुची लोकांच्या मनामध्ये असलेलं विशेष प्रेम, भारतीयांची राष्ट्रगीतं आणि भारतीयांच्या राष्ट्रगीताचा सन्मान करणारे हे बलुची लोक, पाकिस्तानच्या विरुद्ध एखादा क्रिकेटच्या मॅचमध्ये भारतीय जनता जेवढा आनंद व्यक्त करते तेवढाच आनंद भारत जिंकल्यानंतर व्यक्त करणारे हे बलुची मराठे. आजही या बलुची मराठ्यांची नाळ जुळून आहे भारत याच देशाशी, अस्मिता जुळून आहे भारत याच देशाशी आणि संस्कृती. परंतु चीनची नजर आहे, चीनची वक्रदृष्टी आहे बलुचिस्तान या पाकिस्तानमधील सर्वात मोठ्या राज्यासोबत. आणि म्हणूनच चीन काय करते, तर चीन एक बेल्ट उभारत आहे, चीन एक इकॉनॉमिक कॉरिडॉर तयार करत आहे आणि हा इकॉनॉमिक कॉरिडॉर चायना पाकिस्तानमध्ये, पाकिस्तानमधल्या सिंध प्रांतातून पुढे बलुचिस्तान प्रांतामध्ये जात आहे. चीन हा इकॉनॉमिक बेल्ट बलुचिस्तान प्रांतामध्ये का करत आहे, तर त्याचं कारण असं आहे की बलुचिस्तानमध्ये असलेली साधन संपत्ती आणि चहा ग्वादार हे बंदर, ग्वादार बंदरामधून चालणारा व्यापार, या व्यापारामध्ये चीनला आपलं स्वतःचं प्रभुत्व सिद्ध करायचं आहे. म्हणून चीन आणि पाकिस्तान हे दोन्ही राष्ट्र मिळून या बलुचिस्तानमध्ये केला जा करतायत अत्याचार. या अत्याचाराच्या विरोधातच पाकिस्तान इथं बलुची लोकांनी आपला स्वतःचा एक झेंडा उभा केलेला आहे. भारत गिलगिट बाल्टिस्तानला आपल्या प्रदेशाचा भाग मानतो आणि पाकिस्तानच्या ताब्यातील जम्मू काश्मीरचा भाग, ज्याला आपण पाक व्याप्त काश्मीर म्हणून ओळखतो. मुळातच चीनला हवाय ते म्हणजे ग्वादार बंदर, कारण चीनला अपेक्षित असलेलं ग्वादार बंदर हे बलुचिस्तानमध्ये आहे आणि बलुची लोकांना चीन आपल्या देश आपल्या भागामध्ये येऊन अतिक्रमण करत आहे आणि आपल्या मूळ संपत्तीवरती, ज्या संपत्तीवरती बलुची लोकांचा अधिकार आहे त्या बलुची संस्कृतीवरती, मूळ बलुची संपत्तीवरती हा चीन देश आक्रमण करत आहे. यामुळे आपला स्वतःचा वारसा आणि वसा जपण्यासाठी बलुची लोक या चीनच्या विरोधामध्ये आक्रमकपणे लढण्यासाठी आणि पाकिस्तानच्या या अन्यायकारी राजवटीपासून मुक्तता करण्यासाठी लढताना आपल्याला दिसत आहेत. तर या बलुची लोकांचा हा जो बंड आहे, ज्याला बलुची लिबरेशन आर्मी ही मुख्यतः याला लीड करत आहे, या आर्मीला आता आपला स्वतःचा देश आवश्यक आहे. म्हणून बलुची लोकांची मुक्तता ही खऱ्या अर्थानं त्यांच्या मानवाधिकाराचं संरक्षण ठरणार आहे. म्हणूनच हे बलुची लोक मानवाधिकाराकडे, आपली मानवाधिकार आयोगाकडे मागणी करतायत, युनोकडे प्रस्ताव पाठवतायत. बलुची लोकांना अपेक्षित आहे आपलं स्वतःचं स्वातंत्र्य. याचं कारण असं, कारण पाकिस्ताननं दहशतवाद जगाला दिला, आता पाकिस्तानचंच घर तुटण्याची वेळ आलेली आहे. खैबर पख्तूनख्वा हा प्रांत, या प्रांतावरती अफगाणिस्ताननं दावा केलेला आहे, तर दुसरीकडे बलुचिस्तान इथल्या मराठ्यांची अस्मिता, बलुचिस्तान सुद्धा पाकिस्तानपासून स्वतंत्र होत आहे. धर्माच्या नावावरती या देशाचे दोन तुकडे झाले आणि धर्माच्याच नावावरती जिहाद पोचणाऱ्या, दहशतवाद पोचणाऱ्या पाकिस्तानच्या पोटातच अनेक पाकिस्तान निर्माण होत आहेत. याचं कारण एकच आहे, ते म्हणजे पाकिस्तानने विष पेरलं, विषच आता त्याच्या पोटामध्ये जात आहे. पेराल ते उगवतं. म्हणून बलुची लोकांची अस्मिता, बलुची लोकांचा लढा हा मूळतः मराठ्यांचा लढा आहे. गुलामीची जी लक्तरं होती ती लक्तरं आता सोडली जात आहेत. गुलामीच्या साखळदंडातून बलुची लोक मुक्त होण्यासाठी लढा उभारतायत. बलुची लोकांच्या या लढ्याला कितपत यश यश येतं आणि पुढे काय होतं या सगळ्या गोष्टींचा आढावा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊयात. तोपर्यंत आपण थांबूयात. आणि अटकेपार मरा मराठा आजही जिवंत आहे. तो मराठा अर्थातच पानिपतच्या लढाईमध्ये हरलेला मराठा, त्यांचेच वंशज अटकेपार, अटक ते कटक, अटकेपार मराठा बलुचिस्तानमध्ये आजही जिवंत आहे आणि तोच जिवंत असलेला मराठा त्यांचीच वंशावळ लढते पाकिस्तानच्या विरोधामध्ये. तोपर्यंत आपण थांबूयात.